श्री स्वामी समर्थ. Sanatani Kutumb मध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. आजचा विषय प्रत्येक स्वामी भक्तासाठी जीवन बदलून टाकणारा आहे. अनेक वर्षांपासून निष्ठापूर्वक तारक मंत्राचा जप करूनही माझ्या जीवनात मोठा बदल का होत नाहीये? माझ्या समस्या संपत का नाहीयेत? स्वामींनी तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हटले आहे, तरी संकटे का येतात? याचे मूळ कारण मंत्राच्या शक्तीत नाही, तर आपण जप करताना नकळत करत असलेल्या गंभीर चुकांमध्ये आहे. आज आपण त्या तीन गंभीर चुका आणि त्यासोबतच स्वामींच्या कृपेसाठी जपाच्या तीन गुप्त चमत्कारी वेळा जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या जपाला नवीन ऊर्जा देईल. एक. तारक मंत्राचा खरा अर्थ आणि सामर्थ्य. पुनरावृत्ती आणि सखोल अर्थ. तारक म्हणजे तारून नेणारा. हा मंत्र प्रारब्ध आणि संचित कर्माचे ओझे हलके करण्याची क्षमता ठेवतो. सत्य, तुम्ही नाम घेत असाल तर स्वामींचे रक्षण तुमच्यावर आहेच. पण संकटे थांबली नाहीत, याचा अर्थ तुमच्या जपाची गुणवत्ता कमी पडत आहे. हा व्हिडिओ तुमच्या जपाची गुणवत्ता वाढवेल. दोन. जपातील समस्यांचे मूळ कारण. जगात दोन प्रकारचे भक्त आहेत, याचक भक्त, जे फक्त मागतात, आणि शरणागत भक्त, जे फक्त समर्पण करतात. बहुतेक भक्त जपात याचक भाव ठेवतात. यामुळे ते जपाच्या नियमांकडे दुर्लक्ष करतात. स्वामींना निःस्वार्थ आणि नियमबद्ध जप हवा आहे. या चुका तुमच्या जपाला निष्फळ करू शकतात, त्या काळजीपूर्वक ऐका. एक. चूक एक. देहाची आणि मनाची शुद्धी न करणे. देहशुद्धी अँड मनाशुद्धी. सखोल. देहाची शुद्धी. जप करण्यापूर्वी स्नान करणे किंवा किमान हातपाय स्वच्छ धुणे आवश्यक आहे. अस्वच्छ वस्त्रांमध्ये जप करणे टाळा. वैज्ञानिक कारण, अशुद्ध देहामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा केंद्रे, चक्रास अवरोधित होतात आणि नाम कंपने पूर्णपणे स्वीकारू शकत नाहीत. मनाची शुद्धी ही सर्वात मोठी चूक आहे. जप करताना मनात राग, मत्सर, भीती किंवा कोणाबद्दलचे वाईट विचार ठेवणे. गुरुकिल्ली, जप करण्यापूर्वी फक्त दोन मिनिटे डोळे मिटून बसा. आपल्या मनातील सर्व नकारात्मक विचार आणि चिंता स्वामींच्या चरणी समर्पित करा. म्हणा, स्वामी, हे विचार तुझे आहेत, तूच बघ. याला मनःशुद्धी म्हणतात. दोन. चूक दोन. जपात भाव आणि श्रद्धा नसणे. भवाना अँड श्रद्धा. सखोल. समस्या, जप केवळ माळ पूर्ण करण्यासाठी करणे. ओठातून नाम, पण मनात दुसरेच विचार. जप केवळ एक रिच्युअल, कर्मकांड म्हणून करणे.
स्वामींचे तत्वज्ञान. स्वामींना अतिथी म्हणून नव्हे, तर कुटुंबातील सदस्य म्हणून घरात जागा द्या. भाव. जप करताना श्री स्वामी समर्थ उच्चारत असताना साक्षात स्वामी तुमच्या समोर उभे आहेत आणि ते तुमचे बोलणे ऐकत आहेत, या भावाने बोला. प्रत्येक नाम म्हणजे स्वामींना मारलेली प्रेमाची साद आहे. श्रद्धा. जपाने फळ मिळाले नाही म्हणून लगेच शंका घेणे ही सर्वात मोठी चूक आहे. स्वामींच्या दैवी वेळेवर, डिवाइन टायमिंग, विश्वास ठेवा. फळ तुमच्या कर्माच्या हिशेबाने योग्य वेळी मिळेलच. तीन. चूक तीन. अखंड जपाचा नियम मोडणे, ब्रेकिंग the अखंड रूल, सखोल. अखंड नियम. अखंड तारक मंत्र म्हणजे तो खंडित न होणे. याचा अर्थ तुम्ही सकाळी जप केला आणि नंतर दिवसभर स्वामींना विसरलात असे नसावे. स्वामींचा उपदेश. स्वामी सांगतात, नाम कधीही खंडित करू नका. कामात व्यस्त असाल तरी मनातल्या मनात नाम सुरू ठेवा. फायदा. जेव्हा तुमची नाम चालू राहण्याची सवय होते तेव्हा तुम्ही दिवसभर स्वामींच्या दैवी संरक्षणात राहता. प्रारब्ध. यामुळेच तुमचा अजपा जप सुरू होतो, जो तुमच्या प्रारब्धाचे आणि संचित कर्माचे वजन वेगाने हलके करतो. स्वामींच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी पुढील तीन वेळा जप अवश्य करा. एक. गुप्त वेळ. एक. ब्रह्ममुहूर्त, ब्रह्मामुहूर्ता पहाटे चार ते सहा, सखोल. महत्व. ही वेळ सात्विक ऊर्जा आणि देवशक्तींच्या जागृतीची असते. वैज्ञानिक दृष्ट्या या वेळेत मेंदूची अल्फा वेव्ह स्थिती अत्यंत शांत असते. फायदा. यावेळी केलेले नामस्मरण थेट आत्म्याला जोडले जाते. ब्रह्ममुहूर्तावर जप केल्याने तुमच्या नशिबातले मोठे दोष लवकर दूर होतात. दोन. गुप्त वेळ. दोन. प्रदोष काळ, प्रदोष काल सूर्यास्ताची वेळ, सखोल. महत्व. सूर्यास्त आणि रात्रीचा संगम. हा काळ तम, अंधकार आणि सत्व, प्रकाश यांच्या सीमेवर असतो. फायदा. या वेळेत जप केल्यास तुमच्या जीवनातील नकारात्मकता, वाईट दृष्ट आणि ग्रहदोष कमी होतात. शनी आणि राहूचे नकारात्मक परिणाम दूर करण्यासाठी ही वेळ सर्वात शक्तिशाली आहे. तीन. गुप्त वेळ. तीन. झोपण्यापूर्वी सबकॉन्शियस कनेक्शन, सखोल. महत्व. आपण पाहिले की झोपण्यापूर्वी आपले मन सर्वात जास्त ग्रहणशील, रिसेप्टिव्ह असते. तुम्ही शेवटचा जो विचार घेऊन झोपता त्यावरच तुमचे सुप्त मन रात्रभर कार्य करते. फायदा. या वेळेत जप केल्यास तो जप थेट सुप्त मनापर्यंत पोहोचतो.
यामुळे तुमची गाढ झोप, डीप स्लीप हीच योगनिद्रा बनते आणि तुम्ही रात्रभर स्वामींच्या दैवी संरक्षणात राहता. अंतिम वचन, स्वामींचा तारक मंत्र एक वरदान आहे. तीन गंभीर चुका टाळा आणि तीन गुप्त वेळांचा वापर करा. आवाहन, आजपासून तुमचा जप एक कर्मकांड म्हणून नाही, तर स्वामींशी जोडलेला संवाद म्हणून करा. देहाची शुद्धी, मनाची शुद्धी आणि अखंड नाम हीच कृपेची गुरुकिल्ली आहे. तुम्हाला लवकरच स्वामींच्या कृपेची अनुभूती येईल. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देत असेल तर लाईक करा, Sanatani Kutumb चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा पवित्र संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. शुभ दिवस.